विकसित भारत संकल्प यात्रा जनजागृती कार्यक्रमादरम्यान केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी शेरी भैताने, तालुका कळवण येथे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र व राज्य शासन नागरिकांसाठी विविध विकासाच्या योजना राबवित आहे. या जनकल्याणकारी योजनांचा पात्र लाभार्थ्यांनी लाभ घेऊन आपला विकास साधण्याचे आवाहन यावेळी केंद्रीय आरोग्य आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी केले. डॉक्टर भारती पवार यांनी यावेळी स्थानिक नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेत संबंधित अधिकाऱ्यांना तत्काळ सोडवण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच या जनकल्याणकारी शासकीय योजनेपासून कुणीही लाभार्थी वंचित राहणार नाही व त्याचप्रमाणे नोंदणी केलेल्या लाभार्थ्यांना लवकरात लवकर योजनांचा लाभ मिळवून देण्याचे आदेशही संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर भारती पवार यांच्या हस्ते लाभार्थ्यांना आयुष्यमान भारत कार्डचे वाटप करण्यात आले. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष दीपक खैरनार, रमेश थोरात, सुधाकर पगार, गोविंद कोठावदे, ठाकरे बाबा, चंद्रकांत गवळी, संतोष गावित, पोपट गायकवाड, केदा बहिरम, यतीन पवार, एस के पगार, आशुतोष आहेर, काशीनाथ गुंजाळ, हेमंत पगार, हितेंद्र पगार, सरपंच, उपसरपंच, बीडीओ निलेश पाटील, सहाय्यक प्रकल्प अधिकारी नवनाथ जांगर, विस्तार अधिकारी युवराज सोनवणे, महाले साहेब यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.